नमस्कार, चित्पावनी बोली हे यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा स्वागत. आज मी तुमच्याकडं एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आसा आणि तो व्हिडिओ म्हणजे नारायण काका दामले हेंच्यांनी व्हिडिओ मला धाडलो थंय. तो पूर्ण चित्पावनीच आहे. तेचो थोडक्यात मी तुम्हाला विषय सांगता की चित्पावनी बोली ह्या बोलीला दोन नांवां आसात. एक चित्पावनी बोली आणि दुसरा केंकितां. ह्या बोलीला केंकितां असा सुद्दां म्हणसत. केंकितां इतकेसाठीच की के हो एक शब्द आणि किता हो एक शब्द, असे दोन जोड शब्द एकीकडे करणे, त्याचो अर्थ किता, म्हणजे ह्या बोलीला केंकितां हे नाव कसा पडला, केंकिताचो अर्थ किता वगैरे वगैरे अशी संपूर्ण माहिती बर्वे काकांनी दिलेलीच आहे, सॉरी, दामले काकांनी दिलेलीच आहे. त्याला हो व्हिडिओ तुम्ही ऐका, बघा आणि माझे चित्पावनी बोली हे यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, हो व्हिडिओ लाईक करा आणि आमचे चित्पावनी बोलीचे जे व्हिडिओ आसत ते तुम्ही शेअर करा आणि चित्पावनीचो प्रचार आणि प्रसार करा. देव बरा करूं.
नमस्कार. <clears throat> मी आज हो चित्पावनीतलो दुसरो व्हिडिओ तयार करसा. तर आज मी किता बोलणार? आज मी गजाली सांगायचो नाही. तर चित्पावनीत जर असं मी व्हिडिओ तयार करू लागलो, फक्त गजालीच सांगणे कसा होणार से? तर आज मी अगदी थोडासा भाषाबद्दल सांगणार सा, चित्पावनी भाषाबद्दल. मी भाषातलो तज्ञ, अभ्यासक बी तसलो काही एक नाही, कारण आम्ही फक्त चित्पावनी बोलसा आणि तेथीनच जा किता शिकायचा किता किता तर तेथीनच कसे लहानपणापासून बोलसा. अभ्यास काय त्याचो कसो म्हणजे पद्धतशीरपणान अभ्यास काय झालेलोच नाही, कारण तेडला तसला काय नतलाच. येता अभ्यास करणारे, संशोधन करणारे खूप सत, येता अभ्यास हत सेल, पण के हसे किता हसे मलाही जास्त खबर नाही. मी अगदी जास्त पुस्तकां किंवा ताय वाचे जाण नाही. तर इथं सुरुवात केंथीन करायची? तर आमच्या चित्पावनी भाषाला साधारणसा हेडा सगळ्यांच्या ह्याच्यात त्याची ओळख कशी से, तर त्या भाषाला म्हणतानाच केंकितां असा म्हणतात. तुला केंकितां येसे, तुम्हाला केंकितां येते का, आता केंकितां कुठे कुठे बोलतात असं म्हणतात. मग केंकिताचो अर्थ किता? तर केंकितां हे दोन प्रश्नार्थक शब्द जे आमच्या चित्पावनीतले मूळ शब्द. के म्हणजे कुठे, वेअर, किता म्हणजे काय, व्हॉट. आता असेच आणि जे प्रश्नार्थक शब्द सत ते सुद्धा शब्द सत, आणि ते फक्त हे जे शब्द असत ते आमच्या ह्याच भाषात सत. पुढचा शब्द कोण, तर कोण म्हटला जाल्यार मराठीत जो शब्द असे कोण तोच चित्पावनीत से, वेगळो नाही. असे थोडे थोडे शब्द मराठीतले आणि चित्पावनीतले साधारणसे सारखेच सत. म्हणजे येताच सांगेता म्हणजे साधारण माझ्या अंदाजान एकूण भाषातले 50% शब्द तरी मराठीतले आणि चित्पावनीतले सारखेच सत. आता कोण, मग कशाला, तर कितेला, वाय. त्याच्या वेळेला असे प्रश्नार्थक वेगवेगळे शब्द करता येतात. पण त्याचे पुढचा शब्द म्हणजे हाऊ, कसे, कसा. आता कसा म्हटला की त्याचे जो सा से, म्हणजे कसा वरतो सा आणि त्याच्यावरतो अनुस्वार, ह्याच्या वेळेला पुढची गोष्ट आठवली. पुढची म्हणजे किता, तर कसा म्हणजे हाऊ ह्याचा संबंध कसल्या तरी कृतीशी असे, म्हणजेच त्याचे बरोबर क्रियापद जोडला जासे. कृती जेडला आयली तेडला क्रियापद आयला. आता सा हे जो शब्द से हे थोडासा हे कॉम्प्लिकेटेड दिसेल पण तुम्हाला समजेल येतं थोड्या वेळात. सा हा जो अक्षर से हे क्रियापदाशी संबंधित से. सा म्हणजे असणे मराठीत, किंवा आम्ही सा म्हणजे आम्ही आहोत, ह्याचो अर्थ सा. येतात हे जर म्हटला क्रियापद म्हटला जाल्यार कसल्याय भाषा शिकताना सुरुवातीला क्रियापद चालवणे हो प्रकार असे, म्हणजे ज्याला इंग्रजीत कंजुगेशन म्हणतात. मी आता दुसऱ्यो थोड्योश्यो भाषा बारीक बारीक थोड्यो शिकसा, त्या कारणान मला कंजुगेशन सध्या लागसे. आम्ही हे कारा चित्पावनीत पद्धतशीरपणान शिकलेलो नाही, त्या कारणान येता मी पुढा जा सांगसा त्याच्यात काही चुको सुद्धा जावं शकसत, तर तुम्ही गोड मानणी घ्या किंवा चूक सेल झाले तुम्ही कमेंटमध्ये लिहा. तर कंजुगेशन म्हणजे किता, तर हे सगळ्यात पहिल्यांदा आम्ही इंग्लिशीत शिकलो. मराठीत पद्धतशीरपणान आम्हाला कंजुगेशन किंवा हे व्याकरण असा शिकलेला मला तरी लक्षात नाही. पद्धतशीरपणान व्याकरण शिकलो होता इंग्लिशचा, म्हणजे इंग्लिशचा आता एक टेबल बनत चले, I am we R असा तीन काळ, तीन काळ न्हय, असे तीन पुरुष आणि एक वचन अनेक वचन असा दोन मिळून असा एक 6 खणांचा टेबल हसे. त्यातले खायले खणात एकाच खणात तीन गोष्टी असत, ही, शी, इट. हे अगदी पक्का लक्षात से इंग्लिशीतला. हा, तर तसाच जर आमच्या चित्पावनीत करायचा झाला जाल्यार तर आता कसा होणार, ता मी आता तुम्हाला सांगसा. मे सा, मी आहे. आम्ही सा, आम्ही आहोत.
तू सस, तू आहेस. तुम्ही सा, तुम्ही आहात. आता सुरुवातीला जसा मे सा म्हटला आणि आम्ही सा म्हटला आणि तुम्ही सा म्हटला, ह्याच्यात अंतर से. आम्ही सावर अनुस्वार से आणि तुम्ही सा, तुम्ही हे माझा चुकला, तुम्ही सा, त्याच्यात ह नाही, तुम्ही सा, ह्याच्यात सावर अनुस्वार नाही. त्याच्या पुन्हा कसा, तो से, ती से, ता से, ते सत, हे मूळ क्रियापदा चालवणी झाली. आता हे केंचा क्रियापद? तर टू बी इंग्लिशमधल्या, असणे मराठीत आणि आमच्या चित्पावनीत सणा. असणे म्हणजे सणा. आता पुढचा मी दुसऱ्याकडे जाऊन रेकॉर्ड करसा, कारण एठा खूप आवाज येसे गाड्या. आता मी दुसऱ्याकडे मातसो येऊन बेसलो सा. आधी मी बेसलेलो तो जागो तसो चुकीचो सलो, रस्त्याला लागून सलो. आमच्या एठा एक तळा से, तुम्ही खूप जणांनी फोटो बिटो माझ्या फेसबुकवर बघितलेलेच सणार. तर आमचे तळेचे भोवती असो मी सकाळी फेरे असा आणि तेडलाच मी एठा व्हिडिओ रेकॉर्ड करसा. एठा खूप तळी सत बेंगलोरला आमच्या जवळपास. <clears throat> तर एत्ताच मी तुम्हाला जा सांगला की क्रियापद कसा चालवायचा. पहिलाच एक क्रियापद सणा हे चालवून दाखयला आणि त्याच्याच बरोबर तुम्ही सर्वनामासुद्धा शिकले सणार. मे, आम्ही. बोलता बोलता माझा केडलाय मध्य आम्ही आलेला असेल तर गोड मानणी घ्या, कारण आमच्या चित्पावनीत म्ही, आम्ही नाही, आम्ही, तुम्ही. आता हे झाला क्रियापदा चालवणी झाला. आता बाकीची क्रियापदा कशी, तर कोकणीत तर चित्पावनीत आणि मराठीत बहुतेक सगळी क्रियापदा एकाच सारखी सत, तेच शब्द. त्याला लागून तुम्हाला जर चित्पावनी शिकणार जाल्यार कसं मोठा कठीण काय नाही, त्याला फक्त जा जोडायचा तो शब्द बदलायचो. खेळतो म्हणायच्या ऐवजी खेळसा म्हणायचा. खेळ हो शब्द तोच, खाणे तोच, खासा, अशी जास्त अशी क्रियापदा तशीच सत. आता मी मध्या चालता चालता विचार करीत चलो की कसला क्रियापद से जा आमच्या चित्पावनीत आणि मराठीत वेगळा से. माझे तसा सुरुवातीला लक्षात येत नाही झाला आणि मग एक क्रियापद लक्षात आयला. आमच्या भाषात चित्पावनीत झगडसा म्हणसत. झगडना, झगडना म्हणजे भांडण. तर मराठीत भांडण आणि चित्पावनीत झगडना हे एकच क्रियापद मला सध्या आत्ता तरी लक्षात आयला असे वेगळा असलेला. तुम्ही आणि नंतर आणि लक्षात येतील.
तर ही झाली आमच्या चित्पावनीची अगदी साधी सोपी, अगदी पहिली म्हणजे बाळबोध म्हणसत तशी किंवा श्री गणेशाची ओळख, ज्याच्यात मी तुम्हाला एक क्रियापद चालवून दाखयला. आता ह्याच्यातच मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगसा. तर आमचे चित्पावनीत काही जे लिंगां आसत त्याच्यात थोडं विचित्रपणा से. म्हणजे आता तो, तो से, ती से, ता से. आता ता म्हणजे किता, तर ता म्हणजे नपुसक लिंग, तो पुल्लिंग, ती स्त्रीलिंग, ता म्हणजे नपुसकलिंग. पण केडला केडला आमचा हेडा जिवंत माणसांना सुद्धा नपुसकलिंग लायसत. तर ता कसा, हे थोडासा जातीवर से. तर आमचं हेडा जास्त करणी आता आमची ब्राह्मणांची जर चेड सेल, चेड म्हणजे मुलगी, ब्राह्मणांची चेड सेल जाल्यार त्याला ती म्हणसत, ती कें गेलेली. आणि जर ब्राह्मणाशिवाय इतरांची जर चेड सेल जाल्यार त्याला आम्ही ता कें गेलेला असं म्हणसो. म्हणजे ब्राह्मणेतर, ब्राह्मणेतर म्हणजे ब्राह्मण सोडणी इतरांची जी स्त्रीलिंगां सत त्याला स्त्रीलिंग लावण्याऐवजी आम्ही नपुसकलिंग लायसा. कित्याला मला खबर नाही. आणि ह्याच्यात माझं हे सांगण्यातलो आणि कसलो वेगळो उद्देश नाही, फक्त हे एक तथ्य से त्या तितका तुम्हाला सांगितलं मी. आता मी हो विषय काढलोच से जाल्यार हे विषयावर काय मी परत बोलायचो नाही, त्याला लागून हे येताच पूर्ण करूया. पूर्ण म्हणजे किता, तर भूतकाळ आणि भविष्यकाळासंबंधी सुद्धा हे क्रियापद कसा चालतंय ता बघूया. अगदी सोपा से. मे सलो, आमी सलो, तू सलोस, तुम्ही सलेत किंवा सले. त जोडला की थोडा आदरार्थी झाला, नुसता सले चालसे. तो सलो, ती सली, ता सलां आणि ते सले. आता हे आणि आधीचो म्हणजे वर्तमान काळात फरक किता असो विचार करे गेलो जाल्यार वर्तमान काळात तो, ती, ता ह्यांचा क्रियापद एकच से. तो से, ती से, ता से. आणि भूतकाळात मात्र तो सलो, ती सली, ता सलां असा असे. बघ, लक्षात घ्या, इंटरेस्टिंग. भूतकाळ झालो, आता भविष्यकाळ परत इतकोच वेळ लागणार? अजिबात नाही. भविष्यकाळात सगळीकडे एकच. मे सणार, सणार जास्त बरोबर, पण न आणि न मध्या साधारण आम्ही अर्धवट मध्या असा किती तरी बोलसा. मे सणार, आमी सणार, तू सणार, तुम्ही सणार, तो, ती, ता सणार, ते सुद्धा सणार, सगळा सणार, एकच क्रियापद.
तर आजचो व्हिडिओ थोडक्यात संपलो. आता पुढचे व्हिडिओत मी तुम्हाला चित्पावनी के बोलसत, म्हणजे केंचे केंचे प्रदेशात चित्पावनी बोलसत ते बद्दल बोलणार आणि ते बद्दल ता बोलताना अर्थातच आमच्या सत्तरी संबंधी थोडा जरा जास्त सांगावं लागणार, कारण सध्या तरी ही भाषा गोव्यात सर्वात जास्त म्हणजे सत्तरीतच अजूनही प्रचलित से, बाकीकडे से, पण जास्तीत जास्त सत्तरीत. मी सत्तरीबद्दल आणि सुद्धा मराठी आणि इंग्रजीमध्ये सुद्धा थोडे व्हिडिओ केले सर, ते तुम्ही बघणार झाले माझे फेसबुकवर बघू शकता, यूट्यूबवरही बघू शकता. पण मी पुढच्या व्हिडिओत सत्तरीबद्दल जर सांगणार तर वेगळ्या पद्धतीने सांगणार, म्हणजे भाषाच्या दृष्टीन चित्पावनीबद्दल सांगणार सत्तरीत, आणि साधारणसं आमची संस्कृती बद्दल सुद्धा ते थोडासा येणार. तर पुढच्या व्हिडिओची वाट बघा.